नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस, नोटीस नंबर एट, आठ नंबरची नोटीस नीट युजी दोन हजार चोवीसच्या संदर्भामध्ये आजच अगदी एक अर्ध्या तासापूर्वी आपल्या समोर सर्वांना CET CELL मार्फत म्हणजेच महाराष्ट्र CET CELL किंवा महा C E T dot O R G dot in या वेबसाईटवरती जी आपली महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून एम बी बी एस पासून फिजिओथेरपीमध्ये तीन ग्रुपमध्ये जे ॲडमिशन प्रोसेस होते त्याचा पहिला ग्रुपला M B B S B D S आपण ग्रुप ए म्हणतो, त्याचबरोबर B M S B U M S B H M S ज्याला आयुष कोर्सेस म्हणतो त्याचा ग्रुप बी आणि audiotherapy, speech therapy, occupational therapy आणि बी पी अँड ओ ह्या सर्वांसाठी ग्रुप सी बनवला जातो. या दोन मधील ग्रुप बी आणि ग्रुप सीचं शेड्यूल पहिल्या राऊंडचं आपल्याला पब्लिश झाले आणि ते मी सांगण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो आहे. पहिला जो व्हिडिओ, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त डिस्कस जे करणार आहे ते B M S, B U M S आणि बी एच एम एस, त्याला आपण आयुर्वेद, होमिओपॅथी आणि युनानी याच्या संदर्भातला ग्रुप बी चा CET CELL मार्फत आयुष कोर्सेससाठी महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील पहिला राऊंड जो आहे तो राऊंडचं शेड्यूल डिक्लेअर झालेलं आहे. त्या संदर्भात आज आपण म्हणतो की बाबा publication of seat matrix of B M S, B H M S, B U M S courses only, म्हणजे ह्या तीन कोर्सेससाठीचं सीट मॅट्रिक्स म्हणजे कोणताही राऊंड डिक्लेअर होण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या कॅटेगरीसाठी कॅटेगरी वाईज, कॉलेज वाईज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील जे काही सीट्स अवेलेबल आहेत त्याला आपण सीट मॅट्रिक्स म्हणतो. प्रत्येक राऊंड डिक्लेअर होण्याच्या अगोदर MCC असेल, डबल ए ट्रिपल सी असेल किंवा महा C E T dot O R G असेल किंवा CET CELL असेल, हे संपूर्ण प्रोसेस आपल्याला सीट मॅट्रिक्स आदल्या दिवशी डिक्लेअर करत असते. म्हणजे हा राऊंड एवढ्या विद्यार्थ्यांसाठी होणार आहे, ह्याला आपण सीट मॅट्रिक्स म्हणतो. ते डिक्लेअर होणारी डेट आहे ते नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. त्यानंतर ऑनलाईन फिलिंग, चॉईस फिलिंग, प्रे त्याला प्रेफरन्स फॉर्म असं म्हणतो किंवा ऑप्शन फॉर्म म्हणतो, त्याला ग्रुप बी म्हणजे B M S, B H M S, B M S courses only, म्हणजे या कोर्सेससाठी आपल्याला जी डायरेक्ट आपल्याला सीट मॅट्रिक्स पण येणार आहे, त्याच दिवशी सीट मॅट्रिक्स बरोबर आपल्याला चॉईस फिलिंग पण सुरू होणार आहे. परंतु एवढं निश्चित आहे आपल्याला फक्त तीनच दिवस आहेत, नऊ, दहा आणि अकरा. नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला B M S, B M S, B H M S साठी प्रेफरन्स लिस्ट बनवायचे आणि ऑप्शन फिलिंग करायचं आहे. त्यानंतर पुढचा जो आहे तो declaration of CAP round one selection list group B, म्हणजे या M B M S, B M S, B H M एसचा group बीचा जो काही आपल्याला डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट आहे, रिझल्ट आपल्याला डिक्लेअर होणारी तारीख ही तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. आणि फिजिकल जॉईनिंग किंवा त्याला reporting and filling status retention form ही जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठीचं टायमिंग आपल्याला चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे पाच दिवस आहे, संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटापर्यंत आहे. एकंदरीत जे शेड्यूल आपल्यासाठी डिक्लेअर केलेलं आहे ते B M S, B H M S, B U M एसचा पहिल्या राऊंडचं शेड्यूल आपल्यासाठी पब्लिश झालेलं आहे. याचं वेळापत्रक किंवा जे शेड्यूल मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.